इचलकरंजीत कर्नाटक बेंद्रानिमित्त डॉल्बीच्या दणदणाटात काढलेल्या बैलांच्या मिरवणुकीत महिलेनं अश्लील नृत्य केलं. याबाबत पोलिसांनी सूचना देऊनही सार्वजनिक ठिकाणी हा प्रकार सुरूच ठेवल्याप्रकरणी महिलेसह पंधरा जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
इचलकरंजीत कर्नाटक बेंदूर उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. त्याचाच एक भाग म्हणून अनेक हौशी शेतकरी आपल्या लाडक्या बैलांची सवाद्य मिरवणूकही काढतात. या मिरवणुकीत हल्ली डॉल्बीचाही दणदणाट ऐकायला मिळतोय. अशाच प्रकारे एका मंडळाचे कार्यकर्ते गुरुवारी सायंकाळी नदीवेस परिसरातून डॉल्बीच्या दणदणाटात बैलाची मिरवणूक काढत होते. ही मिरवणूक रात्री नऊ वाजता झेंडा चौकात पोहोचल्यावर ट्रॅक्टरच्या बॉनेटवर उभं राहून एका महिलेनं अश्लील हावभाव करत नृत्य करायला सुरुवात केली. तिच्यासोबत ट्रॅक्टरसमोरील कार्यकर्तेही अश्लील हावभाव करत नाचत होते. यामुळे वाहतुकीला अडथळा होत असल्यानं पोलिसांनी त्यांना हा प्रकार थांबवण्याची सूचना केली. मात्र कार्यकर्त्यांनी सार्वजनिक ठिकाणी हिडीस नृत्य सुरूच ठेवलं. त्यामुळं नाचणाऱ्या महिलेसह पंधरा जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.